नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक दोन, प्रश्न एकतीस ते साठ, अवकाश कल्पना तुकडे जोडा. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी. तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. अवकाश कल्पना तुकडे जोडा. सूचना आहेत बघा, आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये सूचना ह्या बघलेल्याच आहेत, म्हणून आपण हा व्हिडिओ डायरेक्ट सुरू करूया. आपण हे ह्या सूचना वाचून घेऊ शकता. सुरुवात करूया आपण. प्रश्न पहिला यामधला एकतीसावा प्रश्नाकृती ही आहे आणि ह्या उत्तराकृती आहे. तुमची वेळ सुरू करूया. आपण अचूक या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे आणि अचूक उत्तर निवडायचं आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बत्तीसावा ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. डी उत्तर आहे, डी पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तेहतीसावा ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहे. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. आपण वारंवार व्हिडिओचा सराव केल्यास निश्चितच आपल्या लक्षात येईल. पर्याय क्रमांक ए अगदी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौतीसावा ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय आहे ए बी सी डी. तुमची वेळ सुरू झालेली आहे. पर्याय सी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर आहे डी पर्याय अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. छत्तीसावा ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत बघा. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बारकाईने आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे.
आणि अचूक उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न सदोतीसावा. प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. अडोतीसावा प्रश्न बघूया. ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करा. सर्व क्षमता चाचणींचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक डी अगदी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया एकोणचाळीसावा. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक ए अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया चाळीसावा. ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक ए उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया एक्केचाळीसावा. ही प्रश्नाकृती आहे आणि ह्या उत्तराकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बारकाईने आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न बेचाळीसावा. प्रश्नाकृती ही आणि उत्तराकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. मित्रांनो, नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. पुढचा त्रेचाळीसावा प्रश्न. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. नक्कीच यश आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा चौवेचाळीसावा प्रश्न. तुमची वेळ सुरू झालेली आहे. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. कुठली घाई न करता आपण व्हिडिओला पॉज करून शोधायचा आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. पंचेचाळीसावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे.
पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. सेहेचाळीसावा प्रश्न. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. आत्ता तुमची वेळ सुरू झालेली आहे. कोणत्याही प्रकारची घाई न करता आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करा आणि अचूक उत्तर द्या. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे. सत्तेचाळीसावा प्रश्न बघूया. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. ही आकृती प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. बारकाईने निरीक्षण करा आणि उत्तर सोडवा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे. प्रश्न अठ्ठेचाळीसावा आहे. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुकडे जोडून आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. पर्याय डी हे उत्तर अचूक आहे. एकोणपन्नासावा प्रश्न. तुमची वेळ सुरू झालेली आहे. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. डी हे पर्याय अचूक उत्तर आहे. पन्नासावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. वारंवार आपण व्हिडिओचा सराव करत राहा, नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. एकोण एकावन्नावा प्रश्न. प्रश्न आकृतीने उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. अचूक उत्तर आपण ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक ए ही आकृती अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बावन्नावा प्रश्न आकृती उत्तर आकृत्या तुमच्या समोर, तुमची वेळ सुरू झालेली आहे. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न त्रेपन्नावा प्रश्न आहे. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. डी हे पर्याय अचूक आहे. चोपन्नावा प्रश्न बघूया.
आकृत्या तुमच्या समोर आहेत, तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करा. कोणत्याही प्रकारची घाई न करता व्हिडिओला पॉज करा आणि बघा. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक उत्तर आहे. पंचावन्नावा प्रश्न. प्रश्न आकृती तुमच्या समोर, उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक ए उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न छप्पनावा प्रश्न आहे. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. डी हे पर्याय बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न सत्तावन्नावा प्रश्न बघतोय. प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी उत्तर बरोबर आहे, सी हे पर्याय. अठ्ठावन्नावा प्रश्न बघूया. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. काळजीपूर्वक आपण आकृतीचं निरीक्षण करा. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक ए अगदी अचूक उत्तर आहे. एकोणसाठावा प्रश्न बघूया. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी काळजीपूर्वक आपण निरीक्षण करा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अचूक उत्तर आहे. या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे, साठावा. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. मित्रांनो, नवोदय आणि शिष्यवृत्तीचे आणि इतर विषयाचे सुद्धा सर्व वर्गाचे व्हिडिओ न्यू एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अचूक आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्याचे मनपूर्वक धन्यवाद.